आपल्यासोबत सध्या बोलण्यासाठी rahul shewale आहेत. सर, दक्षिण मध्य मुंबईमध्ये तुम्ही आता तिसऱ्यांदा निवडणूक लढवणार आहात. या मतदारसंघामध्ये तुमच्या नेतृत्वाखाली काय काय विकासाची कामं झालेली आहेत?
या मतदारसंघात संपूर्ण डेव्हलपमेंटचं, इन्फ्रास्ट्रक्चरचं, पब्लिक ट्रान्सपोर्ट इम्प्रूव्हमेंटचं आणि रिडेव्हलपमेंट हे तीन विषय अत्यंत महत्त्वाचे आहे. इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटमध्ये ब्रिजेसचं आपण बघाल तर अटल सेतू जो शिवडीला कनेक्ट आहे पूर्ण, ब्रिजेसमध्ये बी के सी कनेक्टर असेल, घाटकोपर मानखुर्द लिंक रोडला जो ब्रिज असेल, त्यानंतर घाटकोपरच्या दिशेने एक ब्रिज असेल, mumbai नवी मुंबईचा ब्रिज असेल आणि इंटरनल जे रोडचं इम्प्रूव्हमेंट आहे ते आम्ही केलेलं आहे. सिवरेज ट्रीटमेंट प्लॅन जो दहा पंधरा वर्ष रखडलेला आहे त्याची पण आता कामाची सुरुवात केलेली आहे. टनेलमधून वॉटर सप्लायचं पूर्ण नेटवर्क हे दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघात आता पूर्ण होत आहे. लवकरच दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघात twenty four by seven water supply होईल. रिडेव्हलपमेंटचा प्रश्न हा खूप अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण या ठिकाणी मोडकळीस आलेल्या इमारती आणि जुने झोपडपट्टी पण या ठिकाणी आहेत आणि जुन्या चाळी पण आहेत. तर त्यात बी डी डी चाळीचं पुनर्वसन प्रकल्प आता मार्गी लागलेला आहे, त्याचं काम युद्धपातळीवर चालू आहे. धारावी डेव्हलपमेंटचा प्रश्न मार्गी लागलेला आहे, त्याचं काम पण सुरुवात झालेली आहे. एस आर एचे जे रखडलेले प्रकल्प आहेत, जे दहा दहा पंधरा वर्ष रखडले, ज्या विकासकामुळे लोकांना दुर्दशा झाली लोकांची, ते प्रकल्प आता राज्य सरकार ताब्यात घेऊन राज्य सरकार त्या ठिकाणी पैसे गुंतवून लोकांच्या रिहॅबच्या बिल्डिंग पूर्ण करायचा निर्णय घे करण्यात आलेला आहे. त्याची सुरुवात पण आम्ही केलेली आहे. लोकांची दोन दोन वर्षाची भाडी आता राज्य सरकारच्या माध्यमातून देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. पंजाबी कॉलनी जे निर्वासित होते त्याचं डेव्हलपमेंटचं म्हाडाच्या बाबतीत करण्याचा तो निर्णय झालेला आहे. त्यामुळे रिडेव्हलप आणि मोडकळीस आलेल्या इमारतींमध्ये तीनशे अठ्ठ्याऐंशी म्हाडाचा पुनर्विकास बिल्डिंगचा जी आर असेल आणि ज्या पगडी सिस्टमच्या बिल्डिंग आहे भाडेकरूंवरचा अन्याय होत होता त्याकरता एक राष्ट्रपतीचा वटहुकूम करून त्यांचा रिडेव्हलपमेंटचा विषयाचा मार्गी लागलेला आहे. जो लेआउट आहे सुभाषनगर यासारखे त्या लेआउटचं पण म्हाडाच्या बाबतीत काही नियमांमध्ये शिथिलता देऊन तिथला पुनर्विकासाचा मार्ग मोकळा झालेला आहे. त्यामुळे पुनर्विकास, गावठाण कोळीवाड्याचा पुनर्विकास, गावठाण कोळीवाड्याचं सीमांकन, त्याचा नवीन डी सी आर आणि गावठाण कोळीवाड्यातली घरं नियमित करणं हे सगळे विषय गेल्या दहा वर्षात मार्गी लावल्या कारणामुळे लोकांचा प्रचंड प्रतिसाद या ठिकाणी मला आहे. आणि आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या माध्यमातून जी केंद्र सरकारची धोरणं असेल, ज्या योजना आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचवल्यात, लाभार्थ्यांपर्यंत पोहोचल्यात, राज्य सरकारच्या योजना पण लाभार्थ्यांपर्यंत पोहोचलेल्या आहे. त्यामुळे दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघ हा शिवसेनेचा, शिवसेना प्रमुखांच्या बाळासाहेब ठाकरे आणि धनुष्य बाणाचा हा एक बालेकिल्ला आहे. तो पुन्हा एकदा यावेळी शिवसेना प्रमुखांचा बालेकिल्ला हे सिद्ध होऊन दाखवणार.
सर, शताब्दी हॉस्पिटलचा रिडेव्हलपमेंटचा विषय सुरू आहे, कधीपर्यंत काम पूर्ण होणार?
नाही, आपण योग्य विषय घेतला. हेल्थचा म विषय राहिला. हेल्थमध्ये पण शताब्दी हॉस्पिटलचं डेव्हलपमेंटचं काम अंतिम टप्प्यात आहे. लवकरच तिथे मेडिकल कॉलेज आपण बनवणार आहोत. शताब्दी हॉस्पिटलच्या मा बाजूला एम एम आर डीच्या इकडे एक जागा हॉस्पिटल हँडओव्हर करते. तिथे कॅशलेस सिस्टमचं हॉस्पिटल आपण त्या ठिकाणी करतो आहे. आपला दवाखाना संपूर्ण दक्षिणमध्ये लोकसभा मतदारसंघात आपण प्रत्येक वॉर्डात बनवलेला आहे. सायन हॉस्पिटलचं विस्तारीकरण करतो आहे. आज तिथे एक हजार आठशे बेडचं नवीन हॉस्पिटल, सुपर स्पेशालिटी आपण हॉस्पिटल बनवतो आहे. के एम हॉस्पिटलला एम्सचा दर्जा द्यावा हे पार्लमेंटला मी मागणी केली होती, त्याची पण प्रोसिजर आता चालू केलेली आहे. त्यामुळे हेल्थ, एज्युकेशन, इन्फ्रास्ट्रक्चर या सगळ्या गोष्टी साऊथ सेंट्रलच्या आपण पूर्ण करतो. आता शिवाजी पार्कचं पण धुळीचं प्रमाण कमी करण्याकरता एक ॲक्शन प्लॅन बनवला आहे, त्याचं पण काम करतो. आणि प्रदूषण कमी व्हावं त्याकरता पण महानगरपालिका, राज्य सरकार, केंद्र सरकारच्या माध्यमातून एक ॲक्शन प्लॅन आपण तिकडे इम्प्लिमेंट करतो.
नक्कीच. शेवटचा प्रश्न असा की जे झोपडपट्टीमध्ये राहतात, मुक्तीनगरमधले जे नागरिक आहेत, त्यांनी असं सांगितलं की त्यांनासुद्धा आश्वासन तुमच्याकडनं दिलं गेलं की त्यांना त्यांचं सुद्धा पुनर्वसन होणार आणि रि रिडेव्हलपमेंटसाठी त्यांच्या झोपडपट्ट्या जाणार, मात्र ते आश्वासन तुम्ही अजूनही पूर्ण केलेलं नाही.
नाही, तो घाटला चेंबूरचा थ्री केचा प्रोजेक्ट आहे. त्याचं डेव्हलपमेंट प्लॅन पू मंजूर होत नव्हता म्हणून थोडा उशीर झाला होता, कारण जुनी त्यांची डिझाईन होती ती टू सिक्स्टी नाईन स्क्वेअर फीटची होती. तर नवीन याच्याप्रमाणे त्यांना तीनशे स्क्वेअर फीटची जागा द्यायची, त्यात आता त्यांचाच फायदा आहे. एन्व्हायरमेंट क्लिअरन्स होत नव्हतं, ते पण आता आपण करून दिलेलं आहे. आता सगळ्या परवानग्या त्यांच्या मिळाल्या आहेत. सगळ्या परवानग्या मिळाल्यानंतर ज्या चाळधारक आहेत, त्या स त्या सोसायटीचे सदस्य आहेत, त्यांनी त्यांना ती डिझाईन आवडली नाही आर्किटेक्टने केलेली, म्हणून पुन्हा ती डिझाईन नव्याने बनवावं लागली, नव्याने त्याच्या परवानग्या घ्याव्या लागल्या, त्याकरता थोडा विलंब लागला. आता सर्व परवानग्या मिळालेल्या आहेत, लवकरच त्यांचं रिडेव्हलपमेंटचं काम सुरू होईल आणि त्यांना त्यांची बिल्डिंग बांधण्यात येईल.
नक्कीच. ट्रान्झिट कॅम्पमध्ये सुद्धा खूप लोक राहतात, तो सुद्धा एक प्रश्न मार्गी लागणार आहे, तो कधी मार्गी लागणार आहे? त्यांची सुद्धा असंच म्हणणं आहे की आश्वासन दिलं जाते मात्र ते पूर्ण होत.
आता mumbai mumbai शहरात आमचं mumbai शहरात आमचं हेच टार्गेट आहे, mumbai शहरातल्या मराठी माणसाला त्याचं घर द्यायचं, ट्रान्झिट कॅम्पमधल्या लोकांना पण हक्काचं घर द्यायचं आणि मुंबईच्या बाहेर गेला जो मराठी माणूस आहे तो पुन्हा एकदा मुंबईत आणायचा, हा एक उद्देश आणि टार्गेट आता आम्ही ठेवलेला आहे आणि ते.